नमस्कार, जिजाऊ टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत. ओबीसी आरक्षण मुंबई येथे भटक्या विमुक्त महाराष्ट्र सरचिटणीस नागनाथ अडसूळ यांचे ओबीसी आरक्षण संदर्भात विधान. आता बातमी पाहू विस्ताराने. मराठा आरक्षण आझाद मैदान येथे झाल्यानंतर लक्ष्मण माने यांचे ओबीसी आरक्षण आझाद मैदान, मुंबई येथे चालू असता बार्शी येथील नागनाथ अडसूळ, महाराष्ट्र सरचिटणीस, भटक्या विमुक्त जाती जमती यांनी ओबीसी आरक्षण संदर्भात काय विधान केले? जिजाऊ टाइम्स न्यूजचे पत्रकार तानाजी घोडके यांनी खास आढावा मुंबई येथून.
होतात त्या टायमालाच मानेसाहेब त्याच्यावर काहीतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज साहेब इतकी चर्चा चालू आहे महाराष्ट्र राज्यामध्ये की आरक्षण संदर्भातच रोज चर्चा चालू आहे. मी आणि मला भाट समाजातले जे बोलले तर मला एक आनंद वाटतो, ज्या संघटनेने मला या संघटनेत घातलं ते मूर्चंजी भाट हे मला सोलापूरला निरीक्षक होते आणि त्या मूर्चंजी भाटनंच मला पहिल्यांदा या संघटनेमध्ये घातलं जिल्हा सचिव म्हणून. आणि आज मी या संघटनेमध्ये राज्य सरचिटणीस आणि वासुदेव समाज सेवा संघाचा राज्य उपाध्यक्ष नात्याने काम करत आहे. जवळजवळ 28 वर्ष चळवळीमध्ये काम करत आहे मानेसाहेबाबरोबर. त्यामुळे आज माझे वासुदेव समाज सेवा संघ महाराष्ट्र राज्य मुंबई शहर ह्याचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत आणि सर्वस्वी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते मानेसाहेबांना.